गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना माढा तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार आमदार बबनदादा शिंदे यांनी व्यक्त केला होता. आज त्यांनी माढा तालुक्यातील Pimpalner येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच या तालुक्यातील आमदार बबनदादा शिंदे समर्थक सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच आमदार बबनदादा शिंदे समर्थक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत उपस्थितांसमोर आपली भूमिका मांडताना पहा काय म्हणाले जिल्हा दूध संघाचे चेअरमन Ranjitsinh Shinde.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे आपल्या विभागाचे खासदार आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब, Madha Loksabha मतदारसंघाचे आमदार आदरणीय दादा, करमाळा माढा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आदरणीय मामा, वेळ बराच झालेला आहे, त्यामुळे व्यासपीठावरील उपस्थित सर्व सन्माननीय नेते मंडळी, या ठिकाणी मोडनिंब व मानेगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून आणि हे झाल्यानंतर भोसरी आणि रोपळे मतदारसंघाची पुन्हा बैठक होईल. मानेगाव आणि मोडनिंब मतदारसंघातून आलेले सर्व गावगावचे पदाधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सर्व सदस्य, सर्व कार्यकर्ते, बूथ कमिटीचे सर्व पाळणारे सदस्य आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मित्र, गावगावचे कार्यकर्ते आणि सर्वच माढा माढा तालुक्यातल्या मोडनिंब मतदारसंघातून व मानेगाव मतदारसंघातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, कुर्डवाडी शहराचे सर्व सन्माननीय नगरसेवक, सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच उपस्थित, सातत्याने गेल्या तीस वर्षात आपण सर्वजण दादांच्या मामांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आतापर्यंत तालुक्याची ही प्रगतीची गंगा किंवा ही चाललेली प्रगती आपण त्याला चांगल्या गतीनं पुढे नेण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीचा एक आदर्श आणि विकसनशील तालुका किंवा विकसित तालुका म्हणून आपल्या तालुक्याची ओळख करण्याच्या दृष्टीनं आपण सगळेजणच सातत्याने त्यामध्ये सहभागी होऊन दादांच्या मामांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण आतापर्यंत सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आतापर्यंत कामाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आपले महायुतीचे आताचे उमेदवार आणि आताचे विद्यमान खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी मागच्या पाच वर्षात काही महत्वाची कामं, जी की सार्वजनिक कामं आपल्या मतदारसंघात करण्याचा प्रयत्न केला. मागच्या दोन तीन वर्षातल्या कालावधीमध्ये कोविडच्या कारणामुळं जवळपास सगळ्याच गोष्टी ठप्प होत्या आणि उर्वरित कालावधीमध्ये मिळेल त्या पद्धतीनं शासन दरबारी प्रयत्न करून काही केंद्रातनं आणि काही राज्यातनं दादांबरोबर मामांबरोबर त्यांनी सातत्याने आपल्या तालुक्याच्या विकास कामामध्ये रस्त्याच्या बाबतीत असतील, पुलाची कामं असतील, अन्य वेगवेगळी कामं, पण मला जे सगळ्यात महत्त्वाचं काम जे आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आणि जिव्हाळ्याचं आहे ते म्हणजे कृष्णा भीमा पूर नियंत्रण योजना. ही फ्लड डायव्हर्जनची योजना, याला जवळपास वीस हजार कोटी रुपये खर्च येणार आणि त्याला खासदार साहेबांनी जवळपास कृष्णेचं पाणी इकडं वळवण्याच्या दृष्टीनं दररोज दहा हजार क्युसेक्स पाणी उजनी धरणामध्ये येण्याच्या दृष्टीनं ह्या योजनेला तत्वतः मान्यता घेतली आणि त्याचा सर्वे करायला पैशाची तरतूद निवडणुकीच्या आधीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेली आहे. जवळपास कृष्णा नदीतून अतिरिक्त जे पुराचं पाणी आहे, आपल्याकडं सोलापूर जिल्हा हा रब्बीचा जिल्हा आहे, फक्त बार्शी आणि अक्कलकोट तालुके ही खरीपाचे तालुके, या दोन तालुक्यात लवकर सुरुवातीला पाऊस पडतो. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर पूर्वी ज्वारीचा कोठार म्हणून आपल्या जिल्ह्याची ओळख होती, आता ऊसाचे कारखाने मला वाटतंय देशात एका जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि ह्या परिस्थितीत ह्या पाण्याच्या योजनेमधून कृष्णा नदीतून दहा हजार क्युसेक्स दिवसाला पाणी जर आलं चोवीस तासात तर एक टी एम सी पाणी उजनी धरणात येतं. आणि अशा पद्धतीचं आता निरेतनं उजनीत येणारा पाच हजार क्युसेक्सच्या बोगद्याचं काम अंतिम टप्प्यात आहे, त्यातनं निरेचं पाणी येणार आहे, पण त्याच्या बाजूलाच अजून दुसरा पाच हजार क्युसेक्सचा बोगदा आणि कृष्णेकडनं येणारा दहा हजार क्युसेक्स पाणी येईल एवढा मोठा बोगदा. अशा पद्धतीचं हे फ्लड डायव्हर्जन योजना ही प्रामुख्याने खासदार साहेबांनी प्रयत्न करून आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या प्रगतीत फार मोठं योगदान या योजनेचं राहणार आहे. कारण जवळपास तीस ते चाळीस टी एम सी ते पन्नास टी एम सी पाणी सुरुवातीच्या काळात आपण बघतो कोल्हापूरकडे पाऊस असतो, आपल्याकडे पाऊस नसतो आणि तिकडे पुराची परिस्थिती असते आणि सुरुवातीच्या काळात उजनी धरणात पाणी येत नाही आणि या योजनेच्या माध्यमातून सुरुवातीच्या काळापासून उजनी धरणामध्ये पाणी येऊ शकणार आहे. आणि अशा पद्धतीच्या या योजनेला तत्वतः मान्यता आणि त्या योजनेसाठी सातत्याने प्रयत्न करून ही योजना कार्यान्वित करण्याच्या दृष्टीनं सन्माननीय खासदार साहेबांनी आवर्जून प्रयत्न केलेला आहे. या बाबतीत काय शंका असायची काय कारण नाही. आणि ही सगळ्यात महत्त्वाची योजना आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं राहणार. त्याचबरोबर आपल्या आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये आज उजनी धरणाची परिस्थिती बघितली तर आपल्याला भीमा आणि सीना नदीवरची परिस्थिती बघितली तर फार अडचणीची परिस्थिती आहे. आणि म्हणून त्या बाबतीत सुद्धा आदरणीय दादांनी मामांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन्ही नद्यांवरती हाय लेव्हल बॅरेजेस करण्याच्या दृष्टीनं आचारसंहिता लागण्याच्या आधीच अधिवेशनानंतर मीटिंग लावलेली होती आणि त्या बाबतीत सुद्धा आराखडा जवळपास तयार झालेला आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदीवरती कर्नाटक बॉर्डरच्या अलीकडे जवळपास चोवीस कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत आणि त्याच्यामध्ये आठ बॅरेजेस झाल्यानंतर या चोवीस बंधाऱ्यापेक्षा अधिकचं पाणी या बॅरेजेसमध्ये साठणार आहे आणि त्याच्यामुळे जी उजनी धरणावरती पिण्याच्या पाण्यासाठी, नदीत सिंचनाच्या पाण्यासाठी जे पाणी सोडावं लागतं त्याच्यावरचा ताण कमी होऊन आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये बोगदा असेल, कॅनल असेल, सीनामाडा लिफ्ट असेल, याला एखादी पाळी हे पाणी शिल्लक राहिल्यानंतर मिळू शकते. त्याच पद्धतीनं सीना नदीवरही हाय लेवल बॅरेजेस पुढच्या कालावधीमध्ये करण्यासाठी त्या बाबतीत सुद्धा दादांचे आणि मामांचे प्रयत्न चाललेले आहेत. आपल्या मानेगाव मतदारसंघामध्ये जामगाव, अंजनगाव, खिलोबा आणि वडाचीवाडी, त्याचबरोबर तांदळवाडीचा काही भाग, दारफळचा काही भाग आणि केवडचा काही भाग अशा भागासाठी पंचवीसशे हेक्टर म्हणजे जवळपास सहा ते सात हजार एकरापर्यंत बार्शी उपसा सिंचन योजनेमध्ये शेवटला टेलला आपल्या तालुक्यातली ही तीन गावं दादांनी घेतलेली होती आणि त्या योजनेमध्ये पूर्ण होत असताना टेलला म्हणल्यानंतर पाणी यायला थोडा उशीर लागला असता आणि म्हणून त्याच्यात बदल करून दादांनी ती गावं अगदी सुरुवातीला जी बार्शी उपसा सिंचन मधली अंजनगावच्या पलीकडली जी गावं आहेत त्या गावांच्या बरोबर पहिल्या टप्प्यामध्ये ही तीन गावं बसवलेली आहेत आणि आता या त्याच्यासाठी शिल्लक राहिलेलं पाणी आपल्या वेगवेगळ्या योजनेतलं मानेगाव उपसा सिंचन योजनेसाठी पहिल्यांदा मंजूर करून घेतलं आणि मागच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आदरणीय दादांनी खैराव मानेगाव उपसा सिंचन योजनेला सुद्धा मंजुरी घेतलेली आहे. फक्त आता त्याच्यासाठी ही आचारसंहिता झाल्यानंतर पैशाची तरतूद करून भूमिपूजन करायचं फक्त काम राहिलेलं आहे. मानेगाव उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून जवळपास पंधरा ते वीस हजार एकर क्षेत्र सिंचनाखाली येणार असून त्याच्यामध्ये मानेगाव, खैरावचा काय भाग, धानोरे, कापसेवाडी, हाटकरवाडी, बुद्रुकवाडी ही सगळीच गावं त्याच्यामध्ये शंभर टक्के पीडीएनच्या द्वारे, कारण आता कॅनलचं धोरण शासनाकडनं बंद झालेलं आहे आणि पाईपलाईन मधून सगळं पाणी आणि सिंचन करण्याच्या दृष्टीनं हे पीडीएनच्या द्वारे ह्या मानेगाव खैराव उपसा सिंचन योजनेमधून ही सगळा परिसर बागायत होणार आहे. आणि ह्या बाबतीत सुद्धा.
या बाबतीमध्ये सुद्धा आदरणीय दादांनी त्याच्यामध्ये प्रयत्न करून ह्या दोन्ही सिंचन योजना मार्गी लावलेल्या आहेत. मानेगाव उपसा सिंचन योजनेची मंजुरी मिळालेली आहे. आता हे लो लोकसभेची आचारसंहिता झाल्यानंतर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये त्याला निधी उपलब्ध करून ही योजनेचं काम सुरू करायचं आहे. आतापर्यंत तालुक्यामध्ये प्राधान्याने जिथं जिथं सिंचनाच्या योजना करता येतील त्या त्या ठिकाणी त्याच्यासाठी आतापर्यंत प्रयत्न केला. त्याचबरोबर तुळशी, बावी, अंजनगाव खेलोबा आणि त्याचबरोबर मामानी इकडं आंबाड, कुर्डू या सगळ्या परिसरामध्ये सीनामाडा उपसा सिंचन योजनेमध्ये एक अडचण होती. त्या योजनेमध्ये जी गावं नाही ती गावं बसवण्यासाठी एक वेगळं धोरण शासनाला घेणं गरजेचं होतं आणि त्या बाबतीत सुद्धा दादांच्या मामाच्या प्रयत्नांनी मागच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये शासनाकडनं नवीन जी आर काढल्यामुळं अंजनगाव, परितेवाडी, त्याचबरोबर बावी, तुळशी, आंबाड, कुर्डू या सगळ्या गावांना पुढच्या कालावधीमध्ये सीनामाडाचं पाणी येण्यामध्ये मार्ग मोकळा झालेला आहे, एवढं तरी आपल्याला या निमित्ताने सांगतो. त्यात तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी सिंचनाच्या या सर्व योजना करत असताना सातत्याने आपण सगळ्यांनी आतापर्यंत साथ दिली आणि त्यामुळं खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला तालुक्यामध्ये ह्या सिंचनाच्या योजना आणि पाणी आणण्याचं काम आतापर्यंत दादांच्या मामांच्या कालावधीमध्ये झालेलं आपण सर्वजण पाहतोय. त्याचबरोबर आता ह्या सगळ्या योजना काय झालेल्या आहेत, काय होणार आहे, परंतु आता सगळ्यात ऐरणीवर आहे ती आपली Loksabha आणि या लोकसभेच्या बाबतीमध्ये तुमच्या बैठकीच्या आधी तीन जिल्हा परिषदेच्या बैठका या ठिकाणी झाल्या. टेंभुर्णी असेल, सकाळपासून बेंबळे आणि कुर्डू आणि आता आपण मुन्नेम आणि मानेगाव जिल्हा परिषद गटातून सगळ्यांना आपण या ठिकाणी आवर्जून बोलवतो. काही अडचणी किंवा काही चर्चा किंवा लोकांमधली मतं ही थोडीशी नाही म्हणलं तरी थोडी वेगळी आहे. ही काही नाकारायची काय कारण नाही, तुम्ही खाजगीत येऊन कानात सांगण्यापेक्षा मी जाहीर माहितीवर सांगतो. पण हे जरी असलं तरी शेवटी आपण दादांकड मामांकड बघतो. शेवटी कामं करायला आपण वरती कुठं केंद्रात जात नाही, कामं करायला कुठं आपल्याला मुंबईला जावं लागतं. आपण कामं करायला कुठं जातो? यांच्याकडे जातो. आणि यांच्याकडे जायचं म्हणल्यानंतर आता आपल्या तालुक्यातली आतापर्यंत झालेली विकास कामं आणि हीच विकासाची गंगा कालावधीमध्ये आपल्याला अधिकचा निधी तालुक्याला मिळवून देण्याच्या दृष्टीने आणि अधिक अधिक आपल्या राहिलेल्या योजना पूर्ण कार्यान्वित करण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचं मताधिक्य आपल्या या निवडणुकीमध्ये उभा असणारे आपले महायुतीचे उमेदवार रणजितदादा नाईक निंबाळकर यांना निवडून देण्यामध्ये आपण सगळ्याच कार्यकर्त्यांनी, तरुण मित्रांनी प्रयत्न केले पाहिजे. मी आवर्जून ही कामं आवर्जून काही ह्यातली कामं माहीत होती, परंतु काही कामं माहीत नव्हती आणि ती कामं काय राहिलेली कामं आणि सांगितलेली जी काय कामं झालेली कामं आहेत ती एवढ्यासाठी सांगितली की आपण ज्यावेळेस लोकांपर्यंत जातो त्यावेळेस ही पण सांगणं गरजेचं आहे. तेव्हा नेमकं आतापर्यंत कामं काय केली आणि कुठल्या पद्धतीची कामं खासदारांनी केली. सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे मी आता सांगितलेलं की अत्यंत महत्त्वाचं आणि पाण्याचं काम आहे आणि ती खरं तर अशक्य इतक्या वर्षात कधी झालं नाही, त्याला आता मूर्त स्वरूप हे सन्माननीय खासदार साहेबांच्या कालावधीमध्ये आणि त्यांच्या प्रयत्नातून ही सगळी योजना मार्गी लागल्यानंतर होणार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सांगितलं पाहिजे, आठ नंबर फाट्याच्या बैरागवाडीच्या फाट्याला पुढच्या कालावधीमध्ये अस्तरीकरण केल्याशिवाय पाणी पुढे जाणार नाही. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या सिनेमाडाच्या ह्याच्यामध्ये फाट्यांमध्ये सगळ्यात मोठ्या क्षेत्र जवळपास दोन हजार हेक्टर क्षेत्र मोडणी फाटा आणि त्याच्यावर तेवढं क्षेत्र असताना काही भाग अस्तरीकरण करायचं राहिलेला आहे. आता सिमेंट लाईनिंग आणि अस्तरीकरणाचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आता पुढच्या कालावधीमध्ये राहिलेल्या फाट्यामध्ये सुद्धा पुढच्या क्षेत्रामध्ये अस्तरीकरण जर केलं, काही ठिकाणी फार गळती मोठ्या प्रमाणात आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा अस्तरीकरण केल्यानंतर अस्तरीकरण राहिलेल्या भागामध्ये शंभर टक्के होणार आहे आणि त्याच्यामुळं पुढच्या कालावधीमध्ये बैरागवाडी जाधववाडीला पाण्याची अडचण सोडवण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर अस्तरीकरण कसं करता येईल त्या बाबतीत सुद्धा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आणि निश्चितपणाने आता अस्तरीकरण मंजूर आहे, तेही पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील, एवढंच या निमित्तानं सांगतो.
मोडले एम I D C राहिले.
मोडणीमला एम I D C साठी सातत्याने आतापर्यंत दादांनी प्रयत्न केला, परंतु मध्यंतरच्या काळात काही मंडळींनी सांगितलं की एम I D C आम्ही करतो आणि आम्ही केली, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही होती का नाही म्हणून आपलं होईल म्हणून ह्या आशेने आतापर्यंत थांबलेलो. कैलास दादा, अनेकांनी सांगितलं होतं की एम I D C झाली, त्याच्यामुळं आम्ही खरं तर एम I D C झाली म्हणून थांबलेलो होतो, परंतु आता तुम्ही सांगितलं की अजून एम I D C झाली नाही, तर ते एम I D C बाबतीत शंभर टक्के आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये आता त्याचं काम ही अंतिम टप्प्यात आहे. लोकसभेची आचारसंहिता झाल्यावर मोडणीच्या एम I D सीचा सुद्धा प्रश्न शंभर टक्के मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. पडसाळी गावाच्या तीन नंबर फाट्याचं काम
पाणी पाहिजे त्याला.
अडवलेलं असल्यामुळं राहिलेलं आहे. पडसाळी गाव सुद्धा माढामध्ये आहे, परंतु काही भाग ते चढावरचा आहे पडसाळीतला, त्याला अडचण आहे. पलीकडल्या परड वस्तीकडनं भूताष्ट्याकडनं एक फाटा आला, त्याच्यामुळे तिकडला भाग पडसाळीचा भिजतोय.
भया, ते पाण्याच्या माणसाने अडवलंय त्यांचा विषय. ते आता झालंय सगळं.
आता ती परवा प्रांताकड दादांनी प्रांताकड मीटिंग लावलेली होती आणि ते अडवलेलं जे कॅनल आहे त्यांनाही त्या ठिकाणी बोलवलेलं होतं.
नाही नाही.
त्या दादांनी बसून चर्चा करून त्याच्यात मार्ग काढलेला आहे. त्या अडवलेलं काम सुद्धा अडवलेलं काम सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये मार्गी लागून ते तीन नंबर फाट्याचं काम, कारण त्याच्यावर सोलंकरवाडीचा सुद्धा भाग आहे आणि त्याच्यात त्या फाट्याचं काम लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. पण हे सगळी कामं होत असताना आपली राहिलेली कामं आणि आता आबांनी दूध उत्पादकांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला सन्माननीय खासदार साहेबांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गेल्या वर्षी दुधाला दर चांगले होते आणि ह्या वर्षी जवळपास आता सत्तावीस रुपये दर आहे आणि पाच रुपये अनुदान शासनाने दिलेलं. पण खासदार साहेब त्याच्यामध्ये सुद्धा आता आचारसंहिता असल्यामुळं काय फार त्याच्यात नवीन निर्णय काय होणार नाही, परंतु जे ऑनलाईन करायचं आहे, जे शेतकऱ्यांना अनुदान मिळायच्या बाबतीमध्ये जे ऑनलाईन मध्ये सुद्धा जनावरांच्या डॉक्टरकडनं त्याला जी टॅगिंग करावं लागतं त्या टॅगिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा थोडीशी मुदत वाढवून देणं गरजेचं आहे. ती जर मुदत वाढवून दिली तर सगळे शेतकरी त्या अनुदानाला पात्र होतील आणि लिटरला पाच रुपये ही रक्कम फार मोठी आहे, परंतु त्याच्यामध्ये अनेक शेतकरी अजून त्या ऑनलाईनच्या मुदत एकतीस तारखेपर्यंतच होती, ती मुदत जर पुढे वाढवून दिली तर राहिलेले शेतकरी सुद्धा सगळ्या खाजगी आणि सहकारी दूध संस्थांना दूध घालणारे सगळे शेतकरी बसतील आणि त्या शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान मिळण्यामध्ये कुठल्याही पद्धतीची अडचण राहणार नाही. अशा पद्धतीचं थोडीशी मुदत वाढवून देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण प्रयत्न करावा आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये दुधाचे दर जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत शासन दरबारी सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अनुदान कायम चालू राहावं शेतकऱ्यांसाठी, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आजच्या या लोकसभेच्या प्रचाराच्या आढाव्यासाठी आणि आपली मतं जाणून घेण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. मगाशी आता जेवण झाले, मगाशी भारत लट्टेने अतिशय खणखणीत आवाजामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत आणि त्या बाबतीत अधिक काय बोलावं अशातला भाग नाही. फक्त या निमित्ताने सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं आपण दादांना मामांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो, त्याच पद्धतीनं आपण सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या गावातल्या ऐकणाऱ्या लोकांना आणि आपल्याबरोबर नेहमी सगळीकडं कामाच्या निमित्ताने गावाच्या विकासामध्ये हातभार लावणारी सगळी तरुण मंडळी आहे, गावातले वडीलधारी मंडळी आहे, सर्व कार्यकर्त्यांना आपण ही विकास कामं त्यांच्यापर्यंत पोहोचवून अधिकचं मताधिक्य या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. आदरणीय दादांनी मामांनी जास्तीत जास्त माढा तालुक्यातनं मताधिक्य मिळवून देऊ असा शब्द सर्वत्र जाहीर केलेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा त्याच पद्धतीनं सगळ्यांना सांगून येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने आपण आपल्या लोकसभेचे उमेदवार Ranjitsinh Naik Nimbalkar साहेब यांना निवडून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा एवढी सर्वांना विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद भैयासाहेब.